जय शिवराय मित्रांनो. राज्यातील महिला लाभार्थ्यांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. आणि याच योजनेच्या निकषामध्ये काही नवीन बदल झालेले आहेत का याबद्दल मोठ्या प्रमाणात विचारणा केली जाते. मित्रांनो, न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि वर्तमानपत्रातून या योजनेच्या संदर्भात रोज काही ना काही नवीन बातम्या दिल्या जातात. साहजिकच महिला लाभार्थ्यांमध्ये यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण होतं. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचं काही नवीन परिपत्रक किंवा GR काढण्यात आलेला आहे का हेच आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, या योजनेची अंमलबजावणी 24 जून 2024 रोजी करण्यात आली होती. यासोबत 3 जुलै 2024 रोजी 2 GR निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि 3 जुलै 2024च्या नवीन शेवटच्या मार्गदर्शक सूचनानुसारच ही योजना राज्यामध्ये राबवली जात आहे. योजना राबवली जात असताना आपण पाहिलं होतं की मोठ्या प्रमाणात लाभार्थ्याची नोंदणी झालेली होती. मोठ्या प्रमाणात पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जात होता. मात्र या योजनेवर मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण झाले. बोगस लाभार्थी असतील, लाभार्थ्यांना चुकीच्या पद्धतीने लाभ देणे असेल किंवा पात्र नसलेले लाभार्थी सुद्धा लाभ घेत आहेत अशा चर्चा समोर आल्या. यामुळे योजनेच्या अंतर्गत असलेल्या नियमानुसार, निकषानुसार या योजनेची पडताळणी सुरू करण्यात आलेली होती. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर 24 जून आणि 23 जुलै 2024च्या GR नुसार राज्यामध्ये इतर काही शासनाच्या योजनांच्या अंतर्गत पात्र असलेले लाभार्थी जर या योजनेच्या अंतर्गत पात्र ठरले तर 1,500 ऐवजी उर्वरित रक्कम या योजनेतून दिली जाईल. उदाहरणार्थ, एखाद्या लाभार्थ्याला जर दुसऱ्या योजनेतून 1,500 मिळत असेल तर उर्वरित कोणतीच रक्कम ही योजना देणार नाही. परंतु जर 1,000 दुसऱ्या योजनेतून मिळत असेल तर उर्वरित 500 माझी लाडकी बहीण योजनेतून दिले जातील. या निकषानुसार राज्यातील जवळपास 7,74,148 महिला लाभार्थ्यांना ज्या नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना आता उर्वरित रक्कम म्हणजेच रुपये 500चं मानधन दिलं जाणार आहे. मित्रांनो, या योजनेत कोणतेही नवीन निकष किंवा बदल करण्यात आलेले नाहीत. कोणतेही लाभार्थी अपात्र ठरवले जात नाहीत अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे या योजनेबाबत पसरवले जाणारे अफवा फक्त बातम्यापुरत्याच आहेत. कुठल्याही लाभार्थ्याने घाबरण्याची गरज नाही. परंतु ज्या महिला लाभार्थ्या PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्या आहेत त्यांना मात्र पुढे दिले जाणारे हप्ते किंवा वितरित होणारे हप्ते रुपये 500 असणार आहेत आणि तेही देखील या योजनेतील निकषानुसार. तर मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतची एक महत्त्वाची माहिती. आशा आहे ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. भेटूया लवकरच नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.